तर शेतकरी मित्रांनो, जसं की आता अजित दादा पवार यांनी शेतकरी बांधवांना दम दिलेला आहे की एकतीस मार्च पर्यंत सर्व शेतकरी बांधवांनी आपापलं पीक कर्ज जे आहे तर ते भरून टाकायचं आहे. तर त्याच पद्धतीने ज्यावेळेस विधानसभा निवडणूक झाली त्यानंतरचं जर आपण सत्ताधारी पक्षातील नेत्यांचं जर स्टेटमेंट पाहिलं, हळूहळू म्हणजे जे निवडणुकीपूर्वीचं स्टेटमेंट वेगळं होतं, परंतु निवडणुकीनंतरचं जर आपण सत्ताधारी पक्षातील नेत्यांचं जर स्टेटमेंट पाहिलं तर त्या स्टेटमेंटनुसार आपल्याला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नाही हाच उद्देश त्यांच्या स्टेटमेंटचा पहिल्यापासून राहिलेला आहे. परंतु आपण शेतकरी बांधव त्यांच्याकडे आस लावून बसलेलो होतो, कारण आपल्याला अपेक्षा होती की या महायुती सरकारने जो शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे तर ते वचन नक्कीच पूर्ण करतील आणि शेतकरी बांधवांची कर्जमाफी एकतीस मार्च पूर्वी करतील असा सर्व शेतकरी बांधवांचा संभ्रम होता. परंतु जे सत्ताधारी पक्षातील नेते आहेत तर त्यांनी आता म्हणजे निवड एकतीस मार्च पूर्वी अगदी दोन दिवस अगोदर त्यांनी सत ठणकावून सांगितलेलं आहे की सर्व शेतकरी बांधवांनी आपापलं पीक कर्ज भरून घ्यायचं आहे एकतीस मार्च पूर्वी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर या अगोदर म्हणजे या अगोदर ज्यावेळेस अजित पवार यांनी सांगितलं होतं की अंथरूण पाहून हातपाय पसरवायचे असतात, त्याच वेळेस जे काय हसन मुश्रीफ मंत्री होते तर ते सुद्धा त्या कर्जमाफीवरती बोलले होते आणि त्यांचं जर तुम्ही वाक्य आठवलं तर त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही पाच वर्षांसाठी जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि या पाच वर्षांमध्ये आम्ही केव्हाही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतो, म्हणजेच दोन हजार अठ्ठावीस पूर्वी अठ्ठावीस मध्ये सुद्धा आम्ही कर्जमाफी करू शकतो असं त्यावेळेस त्यांनी उल्लेख केला होता. आणि याचा अर्थ असा आहे की आता सध्या निवडणुका झालेल्या आहेत, शेतकऱ्यांची मतं त्यांना भूतो न भविष्य अशी मिळालेली आहेत आणि येणाऱ्या चार ते पाच वर्षांच्या कालावधीसाठी या महायुती सरकारला शेतकरी बांधवांची गरज नाहीये, शेतकरी बांधवांच्या मतांची गरज नाहीये आणि त्यामुळे त्यांनी फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांच्या मतांचा वापर केला, शेतकरी बांधवांच्या भावनांचा खेळ केलेला आहे आणि यामुळेच आता त्यांना सध्या गरज नाहीये शेतकरी बांधवांची. आणि मग त्यांचं असं धोरण आहे की ज्यावेळेस पुढील निवडणुका येतील म्हणजे पुढील पंचवार्षिक निवडणुका येतील तर त्या निवडणुकीच्या अगोदर एक वर्ष शेतकरी बांधवांची कर्जमाफी करायची, म्हणजे हा शेतकरी बांधव पुन्हा नव्याने हे सर्व गोष्टी विसरून जाईल की महायुती सरकारने आपल्याला जाहीरनाम्यामध्ये वचन दिलं होतं ते वचन पूर्ण केलं नाही आणि चार वर्षानंतर ज्यावेळेस महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल त्यावेळेस अगदी बरोबर पाच ते सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये लगेचच निवडणुका असतील आणि मग निवडणुकाच्या तोंडावरती जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर शेतकरी बांधव पुन्हा फसेल आणि महायुती सरकारला मतदान करेल आणि याच कारणामुळे महायुती सरकारचा हा राखीव डाव आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण कर्जमाफी त्यांनी यावेळेस करायला हवी होती, अर्थसंकल्पामध्ये सुद्धा कर्जमाफी झाली नाही.
आणि आता सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल सरकार असं कुठेही दिसत नाहीये आणि त्यांचा हेतू सुद्धा नाहीये शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याचा. कारण Devendra fadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांचे जर आपण स्टेटमेंट पाहिले तर यांच्या स्टेटमेंटनुसार असं वाटतंय की यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता यांचं धोरण असं आहे की पुढील ज्या वेळेस निवडणुका येतील तर त्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची, म्हणजे पुन्हा शेतकरी बांधव फसेल. कारण शेतकरी बांधवांमध्ये कुठेही आपल्याला एकजूट पाहायला मिळत नाही आणि शेतकरी बांधवांचं असं आहे, थोडंसं गाजर दाखवलं तरी सुद्धा शेतकरी बांधव लगेचच फसतो. ही शेतकऱ्यांची ही वस्तुस्थिती आहे. शेतकरी बांधव आपलं संपूर्ण मागचं आयुष्य विसरून जातो आणि नवीन जर गाजर शेत सरकारने शेतकऱ्यांना दाखवलं तर स-, शेतकरी बांधव लगेचच त्यामध्ये अटकत असतो. आणि तोच शेत सरकारचा डाव आहे की पुढील निवडणुका ज्यावेळेस तोंडावर येतील त्यावेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आणि मग पुन्हा एकदा आपण सत्तेमध्ये यायचं, हाच सरकारचा डाव आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी हे महायुती सरकार आत्ताच काय पुढील तीन वर्ष सुद्धा करणार नाहीये असं तरी त्यांच्या स्टेटमेंटनुसार वाटत आहे. आणि आता अजितदादा पवार असं म्हणतात की आमची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाहीये किंवा आमची आर्थिक देशाची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाहीये किंवा कमजोर आहे. तर मग ज्यावेळेस अजितदादा पवार असतील किंवा Devendra fadnavis साहेबांनी ज्यावेळेस जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं किंवा ज्यावेळेस सभांमध्ये त्यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्यावेळेस अजितदादा सुद्धा स्टेजवरती बसलेले असायचे. मग त्यावेळेस अजितदादांना सुचलं नाही का की आपली आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाहीये? आणि मग Devendra fadnavis साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील यांना अजितदादा पवार त्याच वेळेस सांगू शकत होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाहीये, अर्थव्यवस्था व्यवस्थित नाहीये, त्यासाठी तुम्ही घोषणा करू नका. परंतु त्यांना शेतकऱ्यांना फसवायचं होतं, शेतकऱ्यांची मते घ्यायची होती, त्यासाठी ते गप्प राहिले. कारण इथून मागे संपूर्ण अकरा वर्ष अजितदादा पवार यांनी देशाचा, राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यामुळे राज्याची परिस्थिती काय आहे हे अजितदादा पवार यांना स्प-, स्पष्टपणे माहीत होती, परंतु तरी सुद्धा ते गप्प राहिले. कारण त्यांचा डाव होता की शेतकऱ्यांना खोटं बोलून शेतकऱ्यांची मतं घ्यायची आणि निवडणुका झाल्यानंतर पुढील पाच वर्ष आपलेच आहेत, आपण शेतकरी बांधवांसाठी काही करो ना करो याचा शेतकऱ्यांवरती काही फरक पडणार नाही किंवा आपल्यावरती काही फरक पडणार नाही, कारण पुढील पाच वर्ष पुन्हा निवडणुका नाही, पाच वर्षानंतर निवडणुका आहे आणि पाच वर्षांच्या म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा आपण कर्जमाफी करू, पुन्हा शेतकऱ्यांना गाजर दाखवू आणि निवडून येऊ, अशी या सरकारची धोरण, धोरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या महायुती सरकारने शेतकरी बांधवांना जे गाजर दाखवलेलं आहे ते योग्य आहे का? आणि यासाठी शेतकरी बांधव नक्की काय करेल? शेतकरी बांधवांनी एकजूट होणं गरजेचं आहे. जर शेतकरी बांधव आत्ता एकजूट झाला नाही आता जर एकत्र होऊन शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नाही तर सरकार पुढील पाच वर्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही म्हणजे नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी एकत्र यायला हवं. आपले ज्ञानेश्वर खरात पाटील साहेब जे आहे ते युट्यूबर आहेत, तर ते एक नवीन आंदोलन उभं करण्याच्या तयारीमध्ये आहे. शेतकरी बांधवांसाठी ते नवीन आंदोलन तयार करणार आहे आणि यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी एकजूट व्हावं, शेतकरी बांधवांनी त्यांना सपोर्ट करावा आणि एकजूट होऊन आपल्या शेतकरी बांधवांचे जर प्रश्न मांडले, जर एकजूट झाले तर आणि तरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, अन्यथा पुढील निवडणुका होईपर्यंत शेतकऱ्यांचा कोणीही विचार करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.